अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, स्वामींचे सेवेकरी असू द्या किंवा आत्ता झालेले जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत ते असू द्या, त्यांना नेहमी एक मनात प्रश्न येतो की आमच्या घरात स्वामींचा फोटो आहे तर आम्ही तो फोटो कोणत्या दिशेला लावावा, कोणत्या रूममध्ये लावावा. नवीन सेवेकरांना प्रश्न पडतो की आम्ही फोटो आणलाय पण तो कुठे ठेवू, आम्हाला फोटो घ्यायचा आहे पण तो आम्ही कोणत्या दिशेला लावू. तर स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्वामी समर्थ महाराजांचा फोटो कोणत्या दिशेला लावावा व त्याचे काय नियम आहेत हे पूर्णपणे जाणून घेणार आहोत. तर स्वामी भक्तांनो, स्वामींचा फोटो हा नेहमी आपल्या हॉलमध्ये किंवा देवघरात लावावा. काही लोक हॉलमध्ये सुद्धा फोटो लावतात, जेणेकरून आपण आपला संपूर्ण दिवस आपल्या हॉलमध्ये घालवत असतो, म्हणून फोटो आपण हॉलमध्ये सुद्धा लावू शकतो किंवा देवघरात सुद्धा लावू शकतो. फोटो लावण्याची दिशा ही फक्त पूर्व दिशा किंवा पश्चिम दिशा असायला हवी. एक महत्त्वाचा नियम तो म्हणजे स्वामींचा फोटो असू द्या किंवा अन्य कोणत्या गुरूंचा किंवा देवाचा फोटो असू द्या, तो फोटो कधी भिंतीवर टांगू नये. आपली सवय असते, आपण एखादा खिळा भिंतीवर ठोकतो आणि त्याला फोटो टांगून ठेवतो, पण भिंतीवर फोटो कधीच टांगून ठेवू नये. जर तुम्हाला भिंतीवर फोटो लावायचा असेल तर एखादी पाटी किंवा काचेची किंवा लाकडाची एखादी फळी काहीतरी असे भिंतीवर ठोकावे आणि त्यावर स्वामींचा फोटो उभा करावा, म्हणजे फोटो भिंतीवरच राहील पण तो टांगलेला राहणार नाही. रोज स्वामींच्या फोटोला धूप किंवा अगरबत्ती ओवाळावी आणि शक्य असेल तर अगरबत्ती लावावी. दर गुरुवारी तुम्हाला जमल्यास तुम्ही स्वामींना फुलांचा हार लावावा. घरात, हॉलमध्ये किंवा देवघरात स्वामींचा फोटो तुम्ही लावला असेल तरीही तुमच्या देवघरामध्ये स्वामींची एक छोटीशी मूर्ती असायला हवी, जेणेकरून आपल्याला रोज स्वामींची पूजा करता येईल. तर तुम्ही हा फोटो या नियमानुसार आपल्या घरात लावून घ्या. तर स्वामी भक्तांनो, आजची जर ही व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.